आता तुम्हाला आपल्या बदलापूरमध्ये मिळणार फक्त 1 रुपयामध्ये टी-शर्ट. अगदी बरोबर ऐकत आहात. फॅशन अड्डा यांच्या नवीन शॉपच्या ओपनिंग सोहळ्यानिमित्त ही धमाकेदार ऑफर तुम्हाला पहिल्यांदाच बदलापूरमध्ये बघायला मिळणार आहे. अर्थात तुम्ही विचार करत असाल, फॅशन अड्डा यांचं नवीन शोरूम ओपन कुठे होत आहे, तर सर्वात पहिले लोकेशन बघूया. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आले आहे बदलापूर पश्चिम परिसरामध्ये. हा आहे आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल. तिथून पुढे बेलवली साईडला जो रस्ता जातो त्याच्याच रस्त्यावर तुम्हाला यायचं आहे आणि बजाज शोरूमच्या अगदी बाजूला तुम्हाला मिळणार आहे न्यूली ओपन होणार फॅशन अड्डा. 24 तारखेला भव्य दिव्य असा ओपनिंग समारंभ या ठिकाणी पार पडणार आहे. 10 वर्षांपासून जे फॅशन अड्डा बदलापूरकरांसाठी छान सर्व्हिस प्रोव्हाइड करतं आणि त्याचमुळे तुम्हाला इथे धमाकेदार ऑफर ठेवण्यात आले आहे. तर बघा, आपण आता मध्ये जाऊया. आता जे सध्या छान छान इथे काम सुरू आहे आणि आपल्याला आज, उद्या आणि परवा, म्हणजे जे आहे परवाच्या दिवशी ओपनिंग होईल आणि लवकरच जे आपल्याला ऑफर काय आहेत, आपण आता रोनक सर आणि अक्षय मोदी सर आपल्या सोबत असणार आहे, तर त्यांच्याशी संवाद साधूया. तर सर, खरंच 1 रुपयामध्ये टी-शर्ट आहे का?
हो, आपण फक्त 1 रुपयामध्ये टी-शर्ट देणार आहे. म्हणजे 1000 रुपयाची शॉपिंग केली तर फक्त 1 रुपयामध्ये टी-शर्ट अवेलेबल करणार आहे.
वा, छान. म्हणजे 1000 रुपयाची शॉपिंग केल्यावरती 1 रुपयामध्ये टी शर्ट मिळणार.
हा, फक्त 1 रुपयामध्ये, ते पण असे हेवी टी-शर्ट, म्हणजे असे लोकल क्वालिटी नाही, हेवी क्वालिटीमध्ये फक्त 1 रुपयामध्ये टी-शर्ट भेटणार आहे.
वाव, छान. तर सर, टी शर्ट कसे असणार आहे हे तुम्ही दाखवताय का?
टी शर्ट सगळे इम्पोर्टेड क्वालिटीचे. 1000 रुपयाची शॉपिंग केली तर एक टी-शर्ट भेटणार आहे. सगळे हेवी इम्पोर्टेड क्वालिटीचे सगळे. आणि असं नाही, जर कोणी शॉपिंग नाही पण नाही करायची असेल तर मात्र 150 रुपीज मध्ये फक्त टी-शर्ट पण घेऊ शकतात.
वा, म्हणजे ती ऑफर आहे म्हणून तुम्ही
हा, म्हणजे असं काही कंपल्सरी नाही का 1000 रुपयाची शॉपिंग करायची.
1000 रुपयाची शॉपिंग करायची.
नाही करायची तर 150 रुपीज मध्ये एक टी-शर्ट पण घेऊ शकतात.
सुंदर. आपण खूप धमाकेदार ऑफर बघतो आणि पहिल्यांदाच बघायला मिळते. अर्थात ओपनिंग समारंभ आता कधी पार पडणार आहे आणि ऑफर कधीपासून कधी असेल?
ओपनिंग आपली 24 ऑगस्टला आहे. सकाळी 11 वाजता ओपनिंग होणार आहे. त्याच्यानंतर फुल डे आणि नेक्स्ट डे पण आम्ही ठेवले आहे. म्हणजे 24 आणि 25 2 दिवसाची ऑफर ठेवली.
25 ऑगस्ट. छान. काय बोलाल बदलापूरकरांना आपल्या सगळ्या?
बदलापूर करा, या आणि व्हिजिट करा शॉपला.
छान. आपल्याकडे कसे कसे कलेक्शन असणार आहे?
आमचा फक्त एकच टार्गेट असतो, जे आपल्या म्हणजे फॅशनची लाईफस्टाईल आहे त्याला अपग्रेड करायची. म्हणजे जे बाहेर चालतात, आउट ऑफ इंडिया जे चालतात, ते आम्ही इथे अवेलेबल करतो, म्हणजे इम्पोर्टेड मध्ये. तर आमची एकच विनंती आहे की तुम्ही या शॉपला आणि असे प्रीमियम जे वस्तू असतात ते येऊन शॉपमध्ये येऊन बघा, म्हणजे घालून पण ट्राय करून पण बघा आणि नंतर घ्या.
बरोबर. छान,
तुम्हाला आवडेल. एक नंबर क्वालिटी आपल्याकडे असते. व्हरायटी, सर्व व्हरायटी भेटतात. Jeans, shirt, T shirt, cargo सर्व अवेलेबल आहेत आपल्याकडे.
मस्त. सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना पण. आणि आपण जर बघत असाल तर फॅशन अड्डा गेल्या 10 वर्षांपासून बदलापूर शहरामध्ये आहे. बदलापूर ईस्टला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल जिथे संपतो त्या ठिकाणी देखील यांची एक शॉप आपल्याला बघायला मिळालं. आणि त्यानंतर आता त्यालाच अपोजिट जर आपण बघत असाल तर या साईडला जरी तुम्ही उतरलात तरी तुम्हाला लगेचच फॅशन अड्डा जे आहे ते बघायला मिळणार आहे.
तुम्ही सुद्धा एक्सायटेड असाल. आम्ही नेहमी साड्यांच्या वगैरे ऑफर घेऊन येत असतो, परंतु यावेळेस पहिल्यांदाच आपल्याला मेन्स वेअर मध्ये छान ऑफर बघायला मिळत आहेत. 1000 रुपयांची खरेदी केल्यावरती या टाईपचे सुंदर हेवी वाले जे शर्ट्स आहेत ते तुम्हाला मिळणार आहे फक्त 1 रुपयामध्ये. आणि 1000 रुपयांची खरेदी नसेल जरी करायची तरी ऑफर मध्ये तुम्हाला फक्त किती 150, 150 रुपयांमध्ये हा एक टी-शर्ट घ्या आणि तुमच्या नावावर करा. तर ऑफर कशी वाटली नक्कीच सांगा. काय बोलणार अजून बदलापूरकरांना दोघं तुम्ही?
तुम्ही टेन्शन नका घेऊ, क्वांटिटी आम्ही 10,000 पीस पूर्ण कंटेनर लोड केलाय.
वा, छान,
कोणाला पण असं नाराज नाही होणार की आल्यानंतर असं वाटेल की संपलंय. नक्की तुम्हाला भेटणारच भेटणार आहे. स्टॉक आहे, फुल स्टॉक आहे, फुल स्टॉक आहे.
फुल स्टॉक आहे. छान. तर बघा, जे आपल्या मनात प्रश्न असतात ते त्यांनी सांगितलंय. असं होणार नाही अजिबात की तुम्ही इथे आला आणि स्टॉक संपला, अजिबात नाही. 1000 रुपयात काय काहीच नाही, 2-3 दोन बर्गर खाल्ले तर 1000 रुपये असेच जातात आपले. त्याचबरोबर रविवारी ऑफर आहे म्हटल्यावरती नोकरदार वर्गाला पण सुट्टी असणार आहे. मग धमाकेदार ऑफरचा आत्ताच फायदा घ्या. आजकाल 1 रुपयात काहीच येत नाही. सारा बिस्किटचा पुडा सुद्धा आपल्याला 5 ते 10 रुपयात बघायला मिळतो. आणि हे सुंदर शर्ट फक्त आणि फक्त 1 रुपया द्या आणि तुमच्या नावावर करा 1000 रुपयांची खरेदी केल्यावर. तर ही धमाकेदार ऑफर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. लोकेशन पुन्हा बघायची, ठीक आहे, लोकेशन पुन्हा बघूया आपण. आणि इनॉग्रेशन सेरेमनी पार पडल्यावरती म्हणजेच 11 वाजता जे साधारणतः उद्घाटन समारंभ पार पडेल रविवारी, त्याच्यानंतर लगेचच तुम्हाला फॅशन अड्डाची ही जी ऑफर आहे ती लगेच चालू होणार आहे. यांचा इन्स्टा आयडी आहे फॅशन अड्डा बदलापूर. तर हा जो आहे तो तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट असेच मिळत राहतील. या साईडला एक यांचा शॉप आहे आणि त्या साईडला आहे. तर ऑफर ज्या आहेत फक्त इथेच मिळतील ना, ऑफर ज्या आहेत त्या इथेच मिळतील.
हा, इथेच या शॉपला. हा,
तर ऑफर तुम्हाला फक्त इथे आणि इथेच बघायला मिळणार आहे. ओपनिंग निमित्त यार एवढी भारी ऑफर ना कुठेच बघायला नसेल मिळाली. सर म्हणजे कस काय एवढ्या कमी मार्जिन मध्ये कस काय देतात शर्ट?
ते आम्ही फक्त फॅसिलिटीसाठी देतोय, म्हणजे एवढे कमी मध्ये, कारण एवढा 1 रुपयामध्ये पॉसिबल नाही टी-शर्ट वगैरे सगळे तेच.
पॉसिबलच नाहीये. बदलापूरकरांनी खूप प्रेम दिलंय 10 वर्षांपासून. हा काय आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल पश्चिम साईडचा, तिथे तुम्ही खाली उतरले की 2-3 पावलं चालले की लगेचच तुम्हाला बजाज शोरूमच्या बाजूला येणार आहे आपलं फॅशन अड्डा. जो रस्ता बेलवली साईडला जातो त्याच रस्त्याला आहे. तर तुमचं जे नवीन शॉप आहे ते पण चालू आहे की कसं?
हा, ते पण चालू आहे आणि हे नवीन शॉप आहे, पण ऍडव्हर्टाइजमेंट साठी एवढं कमी मध्ये देतोय आपण.
ते पण चालू. वाव, छान, मस्त. ते शॉप पण चालू आहे आणि इथे पण आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि भेटूया आपण आता 24 तारखेला इनॉग्रेशन सेरेमनीला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.